राष्ट्रीय नेमबाजी स्पर्धेत बहीण भाऊ ठरले निष्णात, दिल्लीत झाल्या स्पर्धा. पोलीस निरीक्षक संजय मोरे यांच्या मुलांचे यश. दिल्ली येथे आयोजन करण्यात आलेल्या 67व्या राष्ट्रीय नेमबाजी स्पर्धेत मोरे बहीण भावांनी निष्णात रिनाउंड शूटर होण्याचा बहुमान मिळवला आहे. शरयू आणि आदित्य मोरे अशी त्या दोघा नेमबाजांची नावे आहेत. दोघांनाही आता देशाचे प्रतिनिधित्व करण्याची संधी निर्माण झाली असल्याची माहिती त्यांचे वडील शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक संजय मोरे यांनी दिली आहे. त्यांच्या या यशाचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे.
आदित्य मोरे हा अभियंता असून तो सध्या पुण्यातील DY Patil institute येथे मास्टर ऑफ टेक्नॉलॉजीचं शिक्षण घेतो आहे. तर शरयू मोरे ही बारामती येथे MBBSच्या दुसऱ्या वर्षात शिकते. दोघेही उच्च शिक्षण घेत असताना क्रीडा प्रकारातही विशेष प्रावीण्य प्राप्त केलं आहे. सातारा जिल्ह्यातील सासुर्वे हे मूळ गाव असून सध्या दोघेही कोल्हापूर येथे वास्तव्यास असून तेथील JB Kusale shooting फाउंडेशनचे सदस्य आहेत. वडील संजय मोरे हे पोलीस दलात निरीक्षक पदावर कार्यरत आहेत. त्यांनाही महाविद्यालयीन वयापासून नेमबाजी स्पर्धेत रस होता. त्यांनीही अनेक स्पर्धेत यश मिळवलं आहे. त्यांचाच आदर्श घेऊन दोघांनी या क्रीडा प्रकाराची निवड केली. दिल्ली येथील स्पर्धेत देशभरातून हजारावर खेळाडू पात्र ठरले होते. अत्यंत खडतर समजल्या जाणाऱ्या 12 बोर शॉटगन ट्रॅप या क्रीडा प्रकारात दोघांनी यश मिळवले. दोघांनाही विजेतेपद मिळवून निष्णात नेमबाज म्हणून होण्याचा बहुमान मिळाला असून आता देशाचे प्रतिनिधित्व करण्याची संधी उपलब्ध होईल. शरयू हिने राज्य, विभागीय आणि राष्ट्रीय स्पर्धेत यापूर्वी 5 सुवर्ण, 1 रौप्य तर 2 कांस्य पदकांची कमाई केली आहे. बालेवाडी पुणे येथील निष्णात शूटिंग प्रशिक्षक सिद्धार्थ पवार यांचे मार्गदर्शन दोघांना लाभले आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.